काल गणेश नाईकांचा इथे जनता दरबार झाला, त्यांना टोल नाक्याबद्दल विचारणा केली असता ते बोलले की परिवहन मंत्री जे आहेत प्रताप सरनाईक हे माझे मित्र आहेत आणि यांच्याबरोबर मी चर्चा करून लवकरच टोल नाक्यावरती तोडगा काढेल.
नाही, ठीक आहे. मी ते तर त्यांचा मोठेपणा आहे की ते मला मित्र म्हणाले, परंतु ते माझे नेते आहेत, कारण फार सिनियर आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून गणेश नाईकांसोबत मी या ठाणे जिल्ह्यामध्ये काम करतोय. त्यांचं कदाचित असं मत असेल की काही अडचणी जर निर्माण झाल्या तर निश्चितपणे त्यावर मार्ग काढतील. बघा, टोल नाका शिफ्ट करणं हा आमचा उद्देश नाही आहे. टोल नाक्यामुळे होणारी वाहतूक कोंडी सोडवणं हा आमचा उद्देश आहे. आणि काही अडचणी निर्माण होतात. नितीन गडकरी साहेबांनी मी स्वतः भेटलो, गणेश नाईकांना मी स्वतः भेटलो आणि लवकरच अडचणींवर मात करून आता बघा, तो टोल नाका पुढे आम्ही तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट केल्यामुळे वाहतूक सुरळीत झालेली आहे. आता नवी म्हणजे भाईंदरवरून मुंबईकडे जाणारी जी वाहतूक आहे ती सुद्धा, तो टोल नाकासुद्धा आम्ही तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट करतोय, जेणेकरून ती वाहतूकसुद्धा सुरळीत होईल. आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या ताब्यामध्ये असलेला जो सर्व्हिस रोड आहे, ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे, हे सगळे जे लेडीज बारच्या सगळे ग्राहक येतात, त्यांच्या गाड्या त्या ठिकाणी पार्किंग होतात, काही JCB, Poclain, dumper त्या ठिकाणी पार्किंग होतात, तर ते पार्किंग काढून त्या ठिकाणी सुद्धा 2 लेन चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर ती पूर्तता त्याची होईल आणि पुढील महिन्याभरामध्ये भाईंदरपासून मुंबईकडे जाणारी वाहतूकसुद्धा चांगल्या प्रकारे जाऊ शकेल.